भूल न पाओगे तुम ना हम भूल पाएंगे, भूल न पाओगे तुम ना हम भूल पाएंगे। जो दिन है गुजारे साथ साथ वो याद आएंगे, जो दिन है गुजारे साथ साथ वो याद आएंगे। ना भूल पाओगे ना हम भूल पाएंगे, याद आएंगे वो सब याद आएंगे। जब हम छोटे थे यह दिल छोटा था, बने आपके जैसा ये दिल सोचा था। जब हम छोटे थे यह दिल छोटा था, बने आपके जैसा ये दिल सोचा था। सपनों में जो पंख लगे उड़कर दिखलाएंगे, जो दिन है गुजारे साथ साथ वो याद आएंगे। ना भूल पाओगे ना हम भूल पाएंगे, याद आएंगे वो सब याद आएंगे।
छू लो हर मंजिल, यही चाहेंगे हम, बन जाओ काबिल, जश्न मनाएंगे हम। छू लो हर मंजिल, यही चाहेंगे हम, बन जाओ काबिल, जश्न मनाएंगे हम। पड़े जरूरत हमसे कहना, तारे तोड़ लाएंगे। जो दिन है गुजारे साथ साथ वो याद आएंगे, ना भूल पाओगे ना हम भूल पाएंगे।
काय बोलू, कसं बोलू सुचत नाही मला. कसे दिवस निघून गेले कळलेच नाही. कसे दिवस निघून गेले कळलेच नाही. अध्यक्ष माझे गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, आज आपण इयत्ता सातवीच्या निरोप समारंभासाठी जमलो आहोत. आजचा दिवस माझ्यासाठीच नाही, सर्व विद्यार्थ्यांसाठी भावूक दिवस आहे. स- सहवास सुटला म्हणून सोबत सुटत नाही, संवाद सुटला म्हणून सोबत सुटत नाही. नुसता निरोप दिल्याने नाते तुट नाते तुटत नाही, नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही. आपण सर्व एकमेकांपासून वेगळे होऊ, पण सोबत राहतील त्या गोड, शरारती आणि खोडकर आठवणी. निरोपाचा क्षण हळव्या त्या फुलांचा, निरोपाचा क्षण हळव्या त्या फुलांचा, आठवणींची गर्दी जणू हा दुःखाचा, आठवणींची गर्दी जणू क्षण हा दुःखाचा. काही वर्षांपूर्वी मी या शाळेत प्रवेश घेतला. कुंभार जणू मातीच्या गोळ्याला सुंदर मटके घडवतो, तसेच इथल्या शिक्षकांनी आम्हाला घडवले. त्याचप्रमाणे येथील प्र येथील प्रत्येक शिक शिक्षकांनी आमच्यावर उत्तम संस्कार केले. मा माणूस म्हणून जीवन कसे जगायचे ते शिकवले. ही शाळा सरस सरस्वतीचे मंदिर आहे. या मंदिरात सर्व सर्वधर्म सर्व धर्म समभाव, राष्ट्रभक्ती, मोठ्यांचा आदर, सहकार्य या गोष्टी शिकलो. घेताना आज निरोप घेताना आज निरोप शाळेचा भरून आले डोळे, घेताना आज निरोप शाळेचं आले भरून डोळे. शाळेतील दिवस बनले स्मरणाच्या पुस्तकात पाने, शाळेतील दिवस बनले स्मरणाच्या पुस्तकातील पाने. या शाळेने आम्हाला खूप काही शिकवले आहे. शाळेतून बाहेर बाहेर पडणारा प्रत्येक विद्यार्थी आमच्याकडून काही चुका झाली असेल तर क्षमा असावी. निरोप नव्हे हा ओलावा माणुसकीचा, निरोप नव्हे ओलावा माणुसकीचा, विसरू कसे आणि क्षण हा चौथीचा, विसरू कसे आणि क्षण चौथीचा. धन्यवाद.
सुचत नाही मला. आजचे दिवस निघून गेले, कळले नाही मला. सर्वांना माझा नमस्कार.
वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज स- इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांचा सदु सदिच्छा समारंभ आहे. नि- निरोप समा.
समारंभ आहे. आ- आमच्या दा दिलीप ताईंनी आम्हाला चांगले मार्गदर्शन केलं, त्याबद्दल त्यां त्यांना धन्यवाद बोलते. परत आम्हाला म- त्यांनी आमचं जेव्हा चुकत होतं तेव्हा त्यांनी आम्हाला अ, सांगितलं की असं नाही, असं.
करायचं आहे.
सातवीचा सदिच्छा समारंभ यासाठी उपस्थित असणाऱ्या आपल्या शाळा व्यवस्थापक समितीच्या उपाध्यक्षा सीमाताई साळुंके, त्यानंतर आपल्या शाळेचे आदरणीय मुख्याध्यापक कोलुटकर सर व माझे सहकारी शिक्षक. मी ज्या वेळेला या शाळेत हजर झाले दोन हजार एकोणीसला, त्यावेळेला माझ्याकडे दोन वर्ग देण्यात आले, एक तिसरीचा आणि पहिलीचा. तिसरीचा वर्ग म्हणजे आता जो आपण सदिच्छा कार्यक्रमासाठी ज्यांना सदिच्छा देणार आहोत तो वर्ग म्हणजे सातवीचा वर्ग. त्यावेळेला.
आपल्या इयत्ता सातवीच्या वर्गाचा निरोप समारंभ नको म्हणायला, आपण सदिच्छा कार्यक्रम इथं आपण आज त्यांना ठेवलेला आहे. सदिच्छा का? तर आता बघा, त्यांचं प्राथमिक शाळेचं शिक्षण आता इथपर्यंत, आता आपली तर सातवीपर्यंतच आहे शाळा, हे जर आता आठवीपर्यंत असतील तरी ते प्राथमिकच शिक्षण. त्यामुळे त्यांचं या आपल्या रायगड जिल्हा परिषद शाळेचं प्राथमिक शिक्षण आता ते पूर्ण करून हायस्कूल लेवलचं शिक्षण घेण्यासाठी पुढे वाटचाल करण्यासाठी इथून हायस्कूलमध्ये जा.
आज आपल्या इथं सदिच्छा भेट म्हणजे सातवीचा निरोप समारंभ कार्यक्रम हा पार पाडत आहोत.
मग
आणि ह्यापेक्षा काय
आज आज.
सदिच्छा समारंभ आपल्या सातवी तर त्या आपल्या या कार्यक्रमाला आपले मुख्याध्यापक कोलुटकर सर, आपल्या कोलुटकर मॅडम, तसेच आपल्या मांजरे मॅडम यांचे मी स्वागत करते आणि आपली सर्व लहान मोठी मोठी मुले यांचे स्वागत करते की आज निरोप समारंभ आहे. तर निरोप समारंभ म्हणजे तुम्ही आम्हाला सोडून जाणार, तर तुम्ही सोडून न जाता तुम्ही आमच्यासोबतच असणार. म्हणजे तुम्ही त्या आठवीमध्ये प्रवेश केला तरी तुम्ही आमच्यासोबतच असणार आहात. कारण आठवीमध्ये आपण आपण तिथं आहोत. तर तुम्ही जा हे वाईट वाट न घेता आता आपले सर आहेत, मॅडम आहेत, त्यांनाही खूप वाईट वाटतं, कारण आपल्याला आपल्या मुलाप्रमाणेच आपली सवय लागलेली असते आणि एवढं लहानाचा म्हणजे पहिलीपासून ते.